नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाऊस तर भारीच लागतोय, पाऊस लागतोय, परंतु नदीला पाणी पण जाम आलं आहे. हे बघा, आता बघूया. आता आम्ही आलो आहे इंदीने मासे पकडायला. आता किती मासे मिळतात ते आपण आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे. पण इंद लावून कसे मासे पकडतात आणि पारंपरिक पद्धत आहे, जुन्या पद्धती आहेत या, त्या अजून राबवत आहेत गावचे लोक. तर म्हटलं चला दाखवूया तुम्हाला आपण एक व्हिडिओ की बघू आपण आता किती मासे मिळतात ते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण काय आलं आहे माहिती, इथे अण्णांनी इन लावलेली, परंतु एवढे काय त्याला मासे मिळत नव्हते. परंतु आता त्यांनी काय केलं आहे, जागा चेंज केली आहे. तो बघा खालती गेला आहे, बघितलात, दिसतोय, खूप खाली गेला आहे आता. आता तो बघा खूप त्या टोकाला आहे तो बघा. आता तिथे जाऊन आपण बघूया मासे मिळतात की नाही. बघूया आता त्यांनी लावलेली आहे, काय भेटतंय काय बघूया. आज बाकी कोण माणसं मित्रांनो कोण जास्त दिसत नाही आहे, कारण नेहमी पाऊस असल्यामुळे सर्वांना वाटत होतं मासे येणार नाही, पण अण्णा आहे हे त्यांना थोडेफार मिळतात असं दिसत आहे. नेहमीच मिळतात असे मासे नसतात हा मित्रांनो. बरोबर, हा हा मिळाला, हो हो हो, एक दोन एक दोन तरी मिळणार ते. गेला, विंग फाटले असेल तरी जाणार, ठीक आहे.
उलट इथे होता तेव्हा त्याला मासे मिळत तरी होते, पण खालच्या साईडला गेल्यावर काय दिसत नाही. दोन का तीन वेळ इन लावली, परंतु तिथे काय मासे मिळत नाहीत त्याला. हे बघा, मेन नाक्यावर गेला होता, पण तो काय सक्सेस मिळत नाही वाटतं, नाका सक्सेसफुल नाही आहे. पण पहिला होता तिथे कमीत कमी एक किंवा दोन मिळत होते, पण आता काय दिसत नाही. काहीतरी मिळालंय, 2 किंवा 3 टाकल्यानंतर मिळालं, पण इथे प्रत्येक वेळेला टाकला की 1 किंवा 2 मिळायचे. आणि आज मंडळी कोण आलेली नाही आहेत मासे पकडणारे इंदीने. का नाही आले? कारण बरेच वेळ आता हाऊर यायचं, पाणी यायचं, पण लोकांना मासे मिळत नव्हते, म्हणून ते परत जायचे. मग कंटाळून ते लोक आज आलेले नाही आहेत. हा एकटा तिथे आलाय आणि ह्या ठिकाणी तुम्हाला 3 ते 4 लोक दिसले असते एवढ्या भागात. बघा, आरतून परतून आरतून परतून लावावं लागतंय. जागा चुकीची पकडला. जास्त असली की मजा येते मित्रांनो, जास्त लोक पाहिजे तेव्हा खूपच मजा येते. पाणी बघा काय आलंय, एकदम गढूळ गढूळ पाणी आलंय.
बघतोय बरोबर, कारण त्याच्यामधून कचरा सुद्धा येतो. पुढे जाऊ नको रे बाबा, जास्त पाणी जास्त आलाय. परत आणि ह्या पाण्यासाठी जर आपण इथे थांबतोय ना मित्रांनो, पण त्याला जोर जास्त असतो, कारण त्याच्यासाठी दांडका गडी लागतो. पुढे जायचं म्हटल्याच्यानंतर ताकदवर गडी लागतो. आता यांना सवय झाल्यामुळे यांना काय वाटत नाही. आणि कसं असतं, नेहमीच मासे मिळतील असं नसतं.
बघा किती घनदाट जंगल झालंय. तुम्हाला जंगल पण दाखवतो आम्ही. खूप मोठं जंगल आहे. जास्त लोक असतात ना तर खूप मजा येते मित्रांनो. नदीला पाणी बघा. बोललो ना मित्रांनो, नेहमीच मिळतात असं नसतं. आणि मिळाल तर एक किंवा दोन दोन मिळतात. काम थोडंसं कठीण आहे, मेहनतीचं काम आहे. एवढ्या याच्यातून रिस्क घेऊन मासे पकडायचं म्हटल्याच्या नंतर. आणि वरती पाऊस जर जास्त लागला तर समजायचं पाणी जास्त मोठं पण येतं.
बघा, आता जवळजवळ 65 वर्षाची व्यक्ती आहे, तरी सुद्धा मित्रांनो ह्या वयामध्ये बघा, ह्या वयामध्ये सुद्धा त्यांना किती आवड आहे मासे पकडण्याची. आत्ताची मुलं तुम्हाला दिसणार नाही, याच्या पुढे तर मला वाटतं कोण ईद घेऊन येणार पण नाही असं मला वाटतं. पण जी जुनी लोकं आहेत ती लोकं जोपर्यंत आहेत तोपर्यंत हे आपले हे सोडणार नाही. काम फत्ते आता समजायला लागले, आता मासे मिळणार नाही. मासे काय मित्रांनो जास्त मिळाले नाहीत, थोडेफार मिळाले. तर म्हटलं आता चला इथेच व्हिडिओ आपण संपूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. घरी जाऊन बघूया आपण मासे किती भेटलेत ते. एक मिनिट हं. अरे शेंगाळी बिंगाळी नाही ना?
नाही.
हे बघा, थांब रे बाबा, जाऊ नको. मोठे मासे एवढे मिळाले. आता काय तुम्हाला जास्त दाखवत नाही, तरी बरं ठीक आहे बऱ्यापैकी. एक मिनिट, खाली पडलाय, खाली पडला, बस झाले. चला तर मित्रांनो, बाय बाय.
हे बघा, हे एवढे आम्हाला आज मासे मिळाले आणि मळी मासे आहेत हे सर्व.
तेवढं.
हां, एवढेच, कारण का पाणी आहे नदीला, परंतु मासे जास्त काय मिळाले नाही, म्हणून लोक सुद्धा कोण जास्त गेलेले नाही.
आज तरी होतं.